नवरात्र आली रे, आनंदाची लहर घेऊन आली रे. जय भवानी जय दुर्गा माते, आरती घालूया सर्वांनी. घरोघरी साजरा झाला नवरात्रीचा मंगलमय सोहळा. ढोल ताशांनी गगन दुमदुमले, देवीचे माझ्या आगमन झाले. फुलांच्या गंधांनी दरवळले सारे माझे घर, आरतींनी उजळले माझे घर. भक्तिभावाने गाऊया सारे, जय अंबे जय जगदंबे. 9 दिवस उपवास करूयात, मातेचे चरण वंदन करूयात. दसऱ्याच्या दिवशी विजय दसरा साजरा करूयात, सर्वांचे जीवन मंगलमय करूयात. शारदीय नवरात्रच्या आपणा सर्वांना InfoGodSwamiAai चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा व मंगलमय आरोग्यदायी शुभेच्छा. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. भाद्रपद महिन्यामध्ये श्री गणेशांचे विसर्जन होते व भाद्रपद संपताच अश्विन महिना सुरू होतो आणि अश्विन महिन्यामध्ये जो पाठोपाठ पहिला सण येतो तो म्हणजे शारदीय नवरात्र. तसे तर वर्षभरामध्ये आपल्या हिंदू कल्चरमध्ये 4 नवरात्र आहेत, परंतु शारदीय नवरात्रला एक विशेष महत्त्व आहे, पूजाविधी आहे, उपासना आहे व हा शारदीय नवरात्र सुरू झालेला आहे 22 सप्टेंबरपासून संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर देखील हा सण साजरा केला जातो. तर शारदीय नवरात्र हा पावन पर्व आहे आणि यंदाची नवरात्री ही सुरू होऊन साधारण 3 दिवस उलटून गेलेले आहेत आणि विजयादशमीचा दसरा हा साधारण 2 ऑक्टोबरला साजरा होणार आहे. तोपर्यंत नवरात्र आपण साजरा करणार आहोत. तसं तर नवरात्र 9 दिवस असतो, पण ह्या वर्षी तो 10 दिवस आलेला आहे. 22 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबर म्हणजे पूर्ण 10 दिवस आपल्याला देवी आईची, मा दुर्गेची, मा भवानीची, महालक्ष्मीची, नवदुर्गांची पूजा करण्याची संधी देवीने आपल्याला दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शारदीय नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा आणि उच्च कोटीची देवीची सेवा करण्याचा हा काळ असतो, जो घरोघरी अख्ख्या भारतामध्ये, अखंड भारतामध्ये पाळला जातो. प्रत्येक प्रदेशानुसार त्या त्या त्यांच्या वेगवेगळ्या रूढी परंपरानुसार देवीचं रूप आहे व तशी पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठांना विशेष महत्त्व आहे, परंतु पूर्ण भारतामध्ये तशी 51 शक्तिपीठे आहेत. नवरात्र हे मातेच्या उपासनेचे श्रेष्ठ पर्व मानले जाते. या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. हे दिवस म्हणजे आध्यात्मिक शुद्धी, साधना, मनशांती आणि शक्ती प्राप्तीचे दिवस आहेत. शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेचे पूजन करून आरोग्य, सुख, समृद्धी, शौर्य आणि विजयाची प्रार्थना केली जाते. देवी आईच्या चरणी आपण नतमस्तक होत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शारदीय नवरात्र सुरू होताच पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो, म्हणजे कलश स्थापना करतो, जो मातीचा घडा आणतो त्यावर आपण शेतातली माती आणतो आणि आपली जी धनधान्य आहेत प्रदेशानुसार ती त्यामध्ये पेरली जातात आणि 9 दिवस आपण मनोभावे त्याची फुलं, अक्षता, पाणी, नारळ प्रसाद अर्पण करून, हार फुलं अर्पण करून, हळदी कुंकू अर्पण करून त्याला देवी मानून पूजा करतो. घरातल्या सगळ्या देवांना देखील आपण पानांखाली, विडाच्या पानाखाली ठेवतो. त्यांना आपण वस्त्र म्हणजे लाल धागा अर्पण करतो. 9 दिवस देवांची आपण पूजा करत नाही, कारण ह्या नवरात्रामध्ये देवीने महिषासुराबरोबर युद्ध केले होते आणि आपण असे मानतो की सर्व देव हे युद्धामध्ये म्हणजे खूपच व्यस्त होते. देवी आई पण व्यस्त होती आणि त्यामुळे देव हे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि देवी ही युद्धामध्ये आहे असं मानून आपण देवांची देखील पूजा करत नाही आणि आपण 9 दिवस हा जो घट किंवा घटस्थापन केलेला आहे, कलश स्थापन केलेला आहे, त्याची पूजा आपण करत राहतो, पाणी अर्पण करत राहतो आणि देवी आईच्या वेगवेगळ्या उपासना आपण करत राहतो. सकाळ संध्याकाळ आपण देवीचं स्तोत्र पठण करू शकतो, जसे की दुर्गा सप्तशती आहे, श्रीसूक्त आहे, देवी स्तुती आहे, आरती आहेत, वेगवेगळ्या पूजा आहेत, त्या आपण करायच्या आहेत. काही जण 9 दिवस उपवास देखील करतात, वेगवेगळे उपवासाचे पदार्थ खातात किंवा निरंकार 9 दिवस उपवास करणारे देखील काही भक्त आहेत देवीचे. कुमारी पूजन काही जण करतात. नवरात्रीत मोठ्या श्रद्धेने कुमारी पूजन करण्याला खूप महत्त्व आहे, त्याने देवी ही खूप खूप प्रसन्न होते. महाराष्ट्राचं कुलस्वामिनी ही तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, परंतु 3.5 शक्तिपीठ देखील खूप मानली जातात, जसे की तुळजाभवानी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, माहूरची रेणुका माता आहे आणि सप्तशृंगी माता आहेत. या ज्या 4 देव्या आहेत त्या 3.5 शक्तिपीठा आहेत ज्या आपण खूप श्रद्धाभावाने मानतो. पण 9 दिवस देवी ही तिची 9 वेगवेगळे रूपं घेऊन येते आणि या वर्षी देवी हत्तीवरून सवार झालेली आहे. तिचं कुमारिकेचं रूप आहे आणि हत्तीवरून येणारी देवी ही शारदीय देवी महालक्ष्मीचं रूप आहे, जी खूप भरभराट समृद्धी देते, पाणी धनधान्य देते, भरभराट देते, आपल्याला दरिद्रतेतून बाहेर काढते, संकटातून नकारात्मकतेतून बाहेर काढते, सकारात्मक ऊर्जा देते, प्रत्येक कार्याला यश देते. असं हत्तीवरून येणाऱ्या देवीचं हे रूप ह्या वर्षी आपल्याला दिसलेलं आहे आकाशामधून भ्रमण करताना आणि ती फायनली 22 सप्टेंबरला आपल्या पृथ्वीवरती देखील विराजमान झालेली आहे. आता काय करायचं आहे ते आपल्याला माहिती आहे की दिवस सकाळी रात्री अखंड दिवा घरामध्ये तेवत ठेवायचा आहे. देवीची आरती 2 टाइम करायची, मंत्रपठण करायचं, स्तोत्रपठन देवीचे करायचे आहेत. देवीला वेगवेगळ्या कलरची फुलं अर्पण करायची, हार अर्पण करायचे, हळदी कुंकू अर्पण करायचे, उपवास करायचे, पाळायचे, खरं बोलायचे, स्वच्छ मन ठेवायचं आहे, निंदा करायची नाही, गरिबांची, कन्यांची, वृद्धांची सेवा करायची, अन्नदान करायचं आहे आणि काही नाही करायचे तर मांसाहार, मद्यपान, कडवट भाषा, वाद टाळायचे आहे. घरात कापणे, अशुद्ध गोष्टी, झाड कापणे, असं झाडू मारणे हे काही करायचं नाही. खोटं बोलणे, अपमान करणे, निंदा ह्या करायच्या नाही. उपवासामध्ये मन शुद्ध ठेवायचे कृतीने आणि वाणीने. आणि 9 दिवस आपण वेगवेगळ्या देवींचे जे मंत्र आहेत ते आपण म्हणायचे आहेत. प्रत्येक दिवशी एक एक मंत्र आहे. जसं देवीचा पहिला दिवस हा शैलपुत्र मातेचा असतो, जी हिमालयाची कन्या आहे, पार्वतीचं रूप आहे, वाहन तिचं नंदी बैल आहे आणि उपासनेने तिच्या शांती, संयम, स्थैर्य लाभतं. तिचा रंग जो असतो साडीचा तो पांढरा असतो. आणि शैलपुत्रीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी मातेचा असतो. ती तपस्विनी आहे, जलमाला कमंडला हातात घेते. तिला साधना, ज्ञान हे खूप तिला आवडतं आणि तिला लाल कलर आवडतो. तर लाल कलरची देवीला वस्त्र आपण पण घालायचे. आणि तिचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. ब्रह्मचारिणीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. तिसरा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे तो म्हणजे चंद्रघंटा मातेचा आहे. तिचा कपाळी अंधरचंद्र, सिंहावर आरूढ झालेली. उपासनेने तिला धैर्य आणि शौर्य लाभतं, म्हणून तिला खूप धैर्य, शौर्य तिची जर उपासना केली तर आपल्याला देते. आणि तिला गुलाबी रंग आवडतो. आणि तिचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. चंद्रघंटा देवीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. चौथ्या दिवशी जी देवी येते ती असते कुष्मांडा माता. ती विश्वाची सृष्टी करणारी, शक्ती देणारी अशी आदिशक्तीचं रूप आहे. अष्टभुज आहे, सिंहावरती आरूढ आहे, आरोग्य व ऐश्वर्य देणारे आहे. तिला नारंगी रंग आवडतो आणि तिचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. तिचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. पाचवा दिवस स्कंद मातेचा आहे. ती कार्तिकेय स्कंदची माता आहे. कमळावरती ती विराजमान असते आणि भक्तांना मुक्ती व ज्ञान देते. पिवळा तिला रंग खूप आवडतो आणि तिचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः. तिचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः. सहावा दिवस आहे मा कात्यायनीचा आणि कात्यायना मा ही महिषासूर मर्दिनी आहे आणि ती खूप सुंदर आहे. सिंहावरती आरूढ आहे, तिला 4 हात आहे, धैर्य, विजय व शौर्य देणारी अशी कात्यायनी मा आहे आणि ती आपल्याला सौभाग्य देणारी देखील कात्यायनी मा आहे. तिला हिरवा रंग सौभाग्याचा खूप आवडतो. कुमारिकांनी कात्यायनी मातेची सहाव्या दिवशी खरंच उपासना करायची आणि मा कात्यायनीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः. कात्यायनी मातेचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. सातवा दिवस हा कालरात्री माता आहे. अंधार नष्ट करणारी, क्रोधरूप देवी, गाढ अज्ञान दूर करणारी देवी, जिचा निळा रंग आहे आणि तिचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. कालरात्री मातेचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. आठवा दिवस महागौरी मातेचा आहे, जे शुभ्रवर्णीय महागौरीप्रमाणे पांढरी शुभ्र आहे, शांती, पावित्र्य आणि शांतता, संयम देणारी देवी आहे. तिचं वाहन वृषभ आहे. उपासनेने पापांचा नाश होतो, मन शुद्ध होतं, आत्मशुद्धी मिळते.
तिला जांभळा रंग आवडतो आणि तिचा मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः. महागौरी मातेचा मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः. नववा दिवस सिद्धिदात्री मातेचा आहे, जो शेवटचा नवरात्राचा दिवस असतो. सिद्धिदात्री माता अष्टसिद्धी व नवनिधी देणारी, सर्व आडदेवींची आणि तिची पण शक्ती देणारी अशी सिद्धिदात्री माता आहे, जी कमलावर विराजमान होते, भक्तांची मनोकामना पूर्ण करते. तिचा गुलाबी रंग आहे आणि तिचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. तिचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. आणि दहावा दिवस असतो तो म्हणजे विजयादशमीचा. या दिवशी अस्त्यावर सत्याचा व अधर्मावर धर्माचा विजय साजरा केला जातो. अपराजिता देवीची पूजा व शमीची पूजा करून सोन्याची पाने एकमेकांना दिली जातात आणि आपण आपट्याचं पान हे सोन्याचं पान म्हणून एकमेकांना देतो. आणि ह्या 9 देवींची पूजा करून शेवटच्या दिवशी सिद्धिदात्रीची आणि शेवटच्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा आपण साजरा करतो. अधर्मावरती नकारात्मकतेवर मात करतो आणि नवरात्राची जी उपासना आहे ती पवित्र होते, फलित होते. दसऱ्याच्या दिवशी 9 दिवसात देवीची 9 रूपांची पूजा करायची, अजप आरती करायची, मन मग्न करायचं, शक्ती श्रद्धा भक्ती प्रेरित करून घ्यायची, देवीला प्रतीक मानायचं आपल्या श्रद्धेचं, सकारात्मकतेचं आणि दसऱ्याच्या दिवशी विजयादशमी साजरी करून उत्सवाचा समारोप करायचा. ही आपली पद्धत आहे. आणि म्हणूनच नवरात्रामध्ये 9 देवींची उपासना करून आपण वेगवेगळ्या 9 अशा शक्ती देवीकडून आपण प्राप्त करून घ्यायच्या आहेत आणि देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि वर्षभरासाठी तुझा कृपा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर राहो, आरोग्य मिळो, धनधान्य मिळो, समृद्धी मिळो, सकारात्मकता मिळो, प्रत्येक कार्यात यश मिळो, असं मा दुर्गांना, नवदुर्गांना, तुळजाभवानी मातेला, महालक्ष्मीला, सप्तशृंगीला, रेणुका मातेला व प्रत्येक देवीला, नवदुर्गांना आपण चरण जाऊन प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण नवदुर्गांचा सन्मान करायचा आहे. त्यांच्या चरणी आपण ओटी अर्पण करून 9 दिवस किंवा शेवटच्या दिवशी सिद्धिदात्रीच्या दिवशी आपण ओटी अर्पण करून तिला पूर्ण आपण संपूर्ण ओटी जी असते, साडी, चोळी, त्याच्यामध्ये तांदूळ, हळकुंड म्हणजे 5 जी आपली फळं असतात ती, जसं की हळकुंड, खारी, खोबरं, गूळ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण तांदूळ ठेवतो आणि हिरव्या कलरची साडी किंवा लाल कलरची साडी, नवी साडी आणि चोळी म्हणजे ब्लाऊज पीस पण अर्पण करायचं आहे. साडी अर्पण करू शकत नसेल तर ब्लाऊज पीसवर हे सगळं आपण ओटीचं सामान ठेवायचं आहे आणि देवीला जायचं आहे आणि नारळ पण घेऊन जायचं, तिला हळदी कुंकू अर्पण करून, हार फुलं अर्पण करून ओटी भरायची देवीची. 9 दिवसात 9 दिवस भरू शकतो किंवा पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी भरू शकतो किंवा देवीचा वार शुक्रवार आहे, मंगळवार आहे तेव्हा भरू शकतो. ओटी पण भरायची आहे किंवा हळदी कुंकू समारंभ तुम्हाला एखाद्या दिवशी शक्य होत असेल तर बोलून एखाद्या महिलेची ओटी भरू शकता किंवा जेवढ्या महिलांची आहे भरू शकता. कुमारिकांची पण ओटी तुम्ही भरू शकता. तर अशा प्रकारे नवदुर्गांचा सन्मान करायचा, उपासना करून ओटी भरून शरण जाऊन प्रार्थना करायची आहे देवीला की कृपा आशीर्वाद दे आणि सदैव माझ्या पाठीशी प्रत्येक कार्यात उभे राहा. कुमारिकांनी सौभाग्य मागायचे नवदुर्गांना ह्या 9 दिवसांमध्ये आणि आपल्याला शक्ती देवो, आरोग्य देवो आणि अशीच आपल्याकडून दरवर्षी उपासना करून घेवो असं आपण नतमस्तक व्हायचंय नवदुर्गांच्या चरणी. तर आपल्या InfoGodSwamiAai चॅनलकडून आपण छोटीशी उपासना नवदुर्गांची 9 मंत्रांची शिकलेलो आहोत आणि शारदीय नवरात्राचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे. आणि ह्या 9 दिवस देवी लढते महिषासुराबरोबर आणि शेवटच्या दिवशी त्याचा घात करते. म्हणजेच दसरा जो असतो तेव्हा त्याला ती संपूर्ण जगातून नष्ट करते आणि अधर्मावर मात करते आणि म्हणूनच तिला महिषासूर मर्दिनी बोलले जातं तुळजाभवानी मातेला. आणि तुळजापूरला ती बरोबर महिषासुरावरती उभी आहे आपली आई आपल्या सर्वांचं रक्षण करत. तर आपल्या मा दुर्गेच्या चरणी, तुळजाभवानी मातेच्या, जगदंबेच्या चरणी व नवदुर्गांच्या चरणी आपण प्रार्थना करू की आपल्याला अशीच ती शक्ती देवो, जीवनामध्ये लढण्याची ताकद देवो, आरोग्य देवो, तिचा कृपा आशीर्वाद देवो, प्रत्येक कार्यात यश देवो, बुद्धी देवो, ज्ञान देवो. अशीच उपासना दरवर्षी आपल्याकडून करून घेऊ. तर आजचा कंटेंट शारदीय नवरात्र 2025चा आपण एंड करूयात आणि नवदुर्गांच्या चरणी आपण नतमस्तक होऊयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. दया कर अंबे माझ्यावर, तुझ्या चरणी ठेव प्रेमाभर. तूच माझी माता, तूच माझी शक्ती, तुझ्यामुळे जीवन मंगल कर माझे. अडचणींनी वेढले जगणे, अंधार झाला सर्वत्र मनामन. तुझ्या कृपेने उजळते जीवन, भवसागर पार करू आपण. भक्त तुझा कधीही निराश न हो, तुझी माय असीम आकाशात राहो. तुझ्या आश्रयाने मिळो समाधान, ओ दुर्गा माते कृपा कर माते. जय भवानी जय दुर्गे मा, जय अंबे जय जगदंबे. संकटींना दूर नेई, भक्तांच्या हृदयात वस अंबे. तर अशा प्रकारे मा दुर्गेच्या चरणी, भवानी मातेच्या चरणी आपण प्रार्थना करूयात की प्रत्येकाच्या हृदयात ती बसो व उपासना करून घेऊ. दरवर्षी नवरात्रामध्ये आपल्याला शक्ती देवो तिचा उपवास करण्याची, उपासना करण्याची व आपल्याला ती प्रेरणा देतच राहू जगण्याची. तर शारदीय नवरात्राच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तर आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. Jai Ambe, Jai Jagdambe.